नमस्कार. छत्रपती शिवरायांसारख्या प्रेरणादायी आदर्श राजा, संत आणि ग्रंथांचे संस्कार, निसर्ग सौंदर्य आणि मुक्त उधळण असलेला खाद्यसंस्कृतीचे वैभव असणाऱ्या, संपत्ती निर्माण करणाऱ्या एक महत्त्वाचं राज्य म्हणून maharashtraकडे पाहिलं जातं. या राज्याचा आर्थिक इतिहास नुसता कौतुकास्पद नाही तर अनुकरणीय देखील आहे. maharashtraत मराठी संतांनी, समाज माध्यमांनी जी काही शतके महाशतके याच्यात गाजवली, त्यामुळे शिवाजी महाराजांसारख्या युगकर्ता, अलौकिक राज्यकर्त्याला त्याच्या विचारांना समजून स्वीकारून करणारा समाज अनायाने हा मिळाला. म्हणजे शिवाजी महाराजांचा अवतार होईपर्यंत संतांनी आचार विचार, स्वातंत्र्य, समता आणि विश्वबंधुत्व आदी गुणांचे पाठ तत्कालीन समाजाकडून गिरवून घेतले. त्यानंतर शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक महामानवांनी maharashtra घडवला. आज त्यांच्या विचारधारांवर maharashtra चालतोय. खरे तर या मातीत जन्मलेली जी काही संत परंपरा असो की येथील विचारवंतांनी पुरस्कृत केलेला तर्कवाद, भारतीय संतांचे आश्रयस्थान असो की प्रगल्भ मराठी कवितेचा प्रांत असो, maharashtraने अनेक क्षेत्रामध्ये स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आणि ते टिकवलं देखील. असा आपला maharashtra एकमेच्या सगळ्यांना खूप काही शुभेच्छा. मित्रांनो, आज आधुनिक maharashtraत विचार संघर्ष होताना दिसत नाहीये. होतात ते फक्त चक्काजाम, रास्ता रोको किंवा खळखळ खडखड्याक ही काही विकासासारखी कामे नाहीये. तसेच वैयक्तिक ताशेरे, दोषारोप, धर्माचे राजकारण, जातीपातीचे राजकारण, भावनेचे राजकारण, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, स्त्रियांच्या बाबतीत गलिच्छ टिप्पण्या याचे प्रमाण वाढतच चालले आहे. कोणीही राज्यकर्ते सत्ता टिकवण्यासाठी मतलबी व्यवहार करताना आपल्याला दिसत आहे, हे उघड स्पष्ट झालेले आहे. पण हे किती, याला काही प्रमाण असावं की नाही? आपल्यामुळे राज्यात नाव खराब होत असताना याची काळजी घेणं गरजेचं आहे ते राज्यकर्त्यांना. राज्याच्या राजकारणातील जुनी पिढी ही प्रगल्भ होती. शाळा, रुग्णालये, रस्ते, पाणी असे समाज जे काही समस्यांनी निगडीत सामाजिक प्रश्न सोडवण्याकरता त्यांनी बांधिलकी देखील जपली होती. आता प्राधान्यक्रम बदलला आहे. अवांतर विषयांना महत्त्व दिले जात असताना डॉक्टर, वकील यांनी आपल्या समाजाचे नेतृत्व करण्याच्या बाना तर केव्हा सोडून दिलेला आपल्याला दिसतोय. सगळीकडे भ्रष्टाचार आहे. आजचे विचारवंतही तटस्थ राहिलेले नाही आहेत, तेही मोहात गुरफटलेले आपल्याला दिसत आहे. मग समाजाला कोण तारणार? आज अवघ्या maharashtraच्या वैचारिकतेचे जे काही वावडे निर्माण झाले ते आणि त्याची काही जी नीतिमत्ता आहे, चारित्र्य, सद सद सत्सद्विवेक बुद्धी यांचा छुपा किंवा क्वचित कुठेतरी आपल्याला तिरस्कार आपल्याला नक्कीच वाटत आहे. maharashtraत चाललेले गलिच्छ व किळसवाणे राजकारण पाहता पोटाची खडगी भ भरणारे, कष्ट करून खाणारे, झोपेतून उठल्यापासून ते रात्र होईपर्यंत शेतात राबणारा माझा शेतकरी राजा, माझा बळीराजा आज कोण जण जेलमध्ये गेले, कुठे ईडीची धाड पडली, कुठे काय होते, या सगळ्या विषयांवरच फोकस असतो. पण शेतकऱ्याला कुठेही वाव मिळत नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ना सरकार येतं ना हे जे काही राजकारणी येत आहे. एकेकाळी महाराष्ट्रातील राजकारणाचा आदर्श घेतला जात होता, पण आज शेतकऱ्यांच्या, श्रमिकांच्या अगणित आत्महत्या ही तर महाराष्ट्राच्या भूतकाळाची काळी बाजू ती आज गयात चालूच आहे. आता त्यात आंदोलनकर्त्यांनी असंख्य तरुणांच्या आत्महत्यांची भर देखील पडली आहे. शिक्षणतज्ज्ञ, लेखकांनी, महिलांनी जे काही व्यसने व आत्मघात यावर भाष्य केले का? तर नाही. आज भू मूल्य शिक्षण कमी झालेले आपल्याला दिसते. वाचन संस्कृतीचा लोप झालेला आहे. परिषदा यांचा फार काही मोठा पराभव आता पराभव झालेला आहे. आणि आज असे एकही क्षेत्र नाही की जेथे भ्रष्टाचार होत नाही. उलट आज महाराष्ट्राचा शिष्टाचार झालेला आहे आपल्याला दिसतोय. केवळ मोठ्या शहरांतून नव्हे तर अगदी खेडोपाडीसुद्धा कामांच्या कागदा जे काही कागदांवर वजन ठेवले जाते ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य माझ्या शेतकरी राजाला याचा न्याय मिळेल ही एक अपेक्षा आपण या आपल्या राज्यकर्त्यांकडून, जे काही स राजकारणात आहे, जे काही शासनमध्ये बसलेले आहेत त्यांच्याकडनं करत आहोत. फक्त jay maharashtra म्हणून बदल होणार नाही, तर कोणत्या गोष्टी महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येत आहेत त्या गोष्टींचा विचार आपण सर्व लोकांनी करणं गरजेचं आहे. भ्रष्टाचार, गरिबी, मुलींवरचे अत्याचार या गोष्टींचा नायनाट केला पाहिजे. पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवली पाहिजे. आणि जो काही आपला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र म्हणत होतो आजपर्यंत, तो परत एकदा सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडवण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावणं गरजेचं आहे. आणि माझ्या बळीराजाला याच्यासाठी साथ देणं गरजेचं आहे, कारण की बळीराजा टिकेल तर महाराष्ट्र टिकेल. धन्यवाद.